सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक न्यूजच्या दर्शकांना दैनंदिन लागणाऱ्या गोष्टी आणि वेगवेगळ्या विषयांवर तज्ज्ञांचे मार्गदर्शन यावर नाशिक डायरी हे विशेष बातमीपत्र सुरू करण्यात आलेले आहे, ज्यामध्ये education, health, property, finance, shopping, साहित्य, कृषी आदी विषयांचा समावेश आहे. तर आजच्या भागात ॲप्रोप्रिएट डाएट थेरपी सेंटरच्या डॉक्टर दीपा बांदेकर यांचे डायबिटीज, ज्यालाच आपण मधुमेह म्हणतो, याविषयी माहिती जाणून घेऊयात. भारतातील सुप्रसिद्ध वैज्ञानिक डॉक्टर एस कुमार यांच्यासोबत डॉक्टर दीपा ॲप्रोप्रिएट डाएट थेरपीमध्ये कार्यरत आहे. डायबिटीजबद्दल लोकांमध्ये असलेले समज, गैरसमज, त्यांना योग्य मार्गदर्शन आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्यांनी हजारो डायबिटीजच्या रुग्णांना गोळ्या आणि इन्सुलिनपासून मुक्त केलेलं आहे. डॉक्टर एस कुमार यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी सांगितलेल्या 5 टेस्ट आपण करून घेतल्या तर तुमच्या मनातील डायबिटीजची भीती कायमची नाहीशी होईल आणि तुम्हाला डायबिटीज मुक्त व्हायला वेळ लागणार नाही. डॉक्टर एस कुमार भारतातील प्रसिद्ध शास्त्रज्ञ असून 40 वर्षांच्या संशोधनातून डायबिटीज मुक्त भारत यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केलेले आहेत. चला तर मग आज आपण ॲप्रोप्रिएट डाएट थेरपी सेंटरच्या डॉक्टर दीपा बांदेकर यांचे डायबिटीज मुक्त भारत या विषयावर मनोगत जाणून घेऊयात.
नमस्कार, मी डॉक्टर दीपा अप्रोप्रिएट डाएट थेरपीला ॲज अ कन्सल्टंट डॉक्टर म्हणून कार्यरत आहे. मागील काही वर्षांपासून डॉक्टर एस कुमार ह्यांना असिस्ट करते आणि खूप अभिमान वाटतो की आज मी सांगायला आनंद होतो, डॉक्टर एस कुमार ह्यांच्यासोबत काम करण्याची मला एक संधी मिळालेली आहे. चला बघूया तर सर्वप्रथम आपण जाणून घेऊया अप्रोप्रिएट डाएट थेरपी नेमकी काय आहे. अप्रोप्रिएट डाएट थेरपी केंद्र ही एक अशी संस्था आहे ज्याच्या पायभरणी भारत गौरव पुरस्कार विजेते शास्त्रज्ञ डॉक्टर एस कुमार, जे डिलीट PhD आणि 3 सुवर्ण पदकांनी सन्मानित आहेत. अलीकडेच मधुमेहावरील अभूतपूर्व संशोधनासाठी त्यांना लंडनच्या संसदेत सर्वोत्कृष्ट वैज्ञानिक पुरस्कार आणि 2022मध्ये फ्रान्सच्या सिनेटमध्ये भारत गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. शास्त्रज्ञ डॉक्टर एस कुमार यांच्या म्हणण्यानुसार 90% भारतीयांना मधुमेह नसला तरी औषध आणि इन्सुलिन घेत आहेत. त्याचं एक मूलभूत कारण आहे, ते म्हणजे प्रॉपर टेस्ट, म्हणजे अपूर्ण टेस्ट केल्याचे कारण आहे. तर आपण आधी टेस्ट करून घ्यावे, स्वतःला समजून घ्यावे की तुम्ही डायबेटिक आहात की नाही आणि मग कुठल्याही उपचार करावे, हीच आमची विनंती असते प्रत्येक पेशंटला. जसं मी सांगितल्याप्रमाणे आणखी काही टेस्टबद्दल मी सांगत होते, ते आहेत मुख्य टेस्ट म्हणजे fasting serum insulin, C peptide, HbA1c, त्याच्यानंतर HOMA-IR, homeostatic resistance, beta cell function, insulin sensitivity, फास्टिंग पोस्ट मील आणि पोस्ट प्रँडियल ह्या सगळ्या टेस्ट तितक्याच महत्त्वाच्या आहेत. त्याच्या मागचं कारण हे की आपण फक्त HbA1c आणि फास्टिंग पोस्ट मील बघतो, त्या आधारावर एक पेशंटला डायग्नोज करतो की पेशंट डायबिटिक आहे. HbA1c 3 महिन्याचं ॲव्हरेज जे असतं ते तेव्हाच येतं जेव्हा 24 तासात तुमची सतत शुगर लेवल्स हाय असते. पण बाकीचे टेस्ट आपल्याला हे सांगतात की तुमच्या शरीरामध्ये इन्सुलिन कितपत तयार होत आहे, तुमच्या बॉडीमध्ये रेझिस्टन्स आहे की नाही, ह्या गोष्टींनीच आपल्याला ॲक्च्युअल निदान करता येतं की पेशंट डायबिटिक आहे की नाही. आता ह्या ज्या सगळ्या टेस्टबद्दल मी तुम्हाला माहिती दिली त्या आहेत आपल्याला डायबिटिक आहे की नाही हे समजण्यासाठी. पण त्या व्यतिरिक्त हे सगळे मेटाबॉलिझम रिपेअर करण्यासाठी अजून बरेच मेटाबॉलिक डिसऑर्डर्स आहेत, हेही लोकांना माहीत नसतं. आणि स्पेशली आता लहान मुलांमध्ये आलेलं आहे ते आहे टाईप 1 डायबिटीज. त्याकरिता सुद्धा काही स्पेसिफिक टेस्ट आणखी आहेत, त्याचे स्पेसिफिक आणखी अँटीबॉडीजच्या ज्या टेस्ट आहेत त्या बरेच लोकांना माहीतच नसतात आणि त्या बेसिसवर आम्ही प्रयत्न करतो की शरीरात किती अँटीबॉडीज वाढलेले आहेत, मुलं ह्याच्याने कितपत बरे करू शकतो आपण, त्यांच्या बॉडीमधली इन्सुलिन किती बनते आणि कितपत त्यांची इन्सुलिन जी बाहेरनं आपण देतोय, जी एक्झोजेनस इन्सुलिन देतोय ती किती आपण कमी करून त्यांची क्वालिटी ऑफ लाईफ बेटर कशी करू शकतो, ह्यासाठी आम्ही इथे सगळे अप्रोप्रिएटची टीम कार्यरत आहोत. आणि प्रत्येक पेशंट आणि लहान मुलांना, जे लहान लहान अगदी 15 वर्षाच्या खालची मुलं जे त्रासून गेलेले आहेत इन्सुलिन घेऊन, त्यांना विनंती करतो की प्रॉपर टेस्ट करून घ्या, तुम्ही समजून घ्या आधी डायबिटीज काय असतं, टाईप 1 काय असतं, मेटाबॉलिक डिसऑर्डर कशाला म्हणतात आणि त्याला तुम्ही तुमच्या खानपान आणि रुटीन लाईफमधनं सुद्धा कसे तुम्ही रेक्टिफाय करू शकता. आणि अजून काही प्रश्न असतील आणि जाणून घ्यायचं असेल तर नाशिकच्या आमच्या सेंटरवर खाली दिलेल्या पत्त्यावर तुम्ही येऊन नक्की भेट करू शकता.
माझं नाव रिंकू संपत नागरे. आम्ही जळगावहून आले. माझ्या मिस्टरांना डायबिटीजचा त्रास होत होता. आम्ही निफाडमध्ये डॉक्टरकडे गेलो. जेवणा अगोदरची 200 होती. आम्ही डॉक्टर कुमार यांच्याकडे आलो तेव्हा यांनी आमचा खूप भविष्यात खूप चांगला उपयोग केला. त्यांनी आमची शुगर नॉर्मल केली. 89वर जेवणाच्या अगोदर आलेली आहे. त्याच्यामुळे आम्हाला खूप फायदा झाला आहे यांचा आणि ते आता एकदम व्यवस्थित आहे. त्यांची तब्येत पण आता एकदम रिकवर झालेली आहे. त्याच्यामुळे डॉक्टर कुमारचे मी खूप आभार मानते की.
नमस्ते, मेरा नाम इब्राहिम है, मैं नासिक से हूँ। मेरा शुगर जो है ना, 6 साल से शुगर था। अभी मुझे डॉक्टर एस कुमार का जानकारी मिला, डॉक्टर एस कुमार सर के पास आया। यहाँ पे 15 दिन में मेरा शुगर लेवल 360 से 180 तक आ गया। मैं डॉक्टर साहब को धन्यवाद कहना चाहूँगा। आने वाले समय में मेरा शुगर लेवल पूरा क्लियर हो जाएगा, इसके लिए मैं डॉक्टर साहब को धन्यवाद कहना चाहूँगा। तो उसके लिए फिर से मैं एक बार उनको शुक्रिया कहता हूँ, धन्यवाद कहता हूँ।
Ravi Kottewar, Nashik news, Nashik.